श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
तर बघा, आता या महिन्यामध्ये 31 मार्चला आहे स्वामी प्रगट दिन.
स्वामी समर्थांची जेव्हा आपण मूर्ती आणत असतो तर प्रश्न असतो की स्वामींची मूर्ती आपण आणली तर हिची स्थापना कशी करावी. तर सर्वांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांकडे देखील ही माहिती पोहोचण्यास मदत होईल. तर पहा, जेव्हा आपल्या कुटुंबात स्वामींचं अधिष्ठान असतं हे फार गरजेचं असतं. स्वामींची मूर्तीची स्थापना आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. स्वामींची मूर्तीची स्थापना आता कशी करावी? जसे घरामध्ये पहा कर्ता पुरुष असतो, त्याशिवाय घर अपूर्ण असतं, त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचं अधिष्ठान असणं हे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचं आहे आणि आपल्या भाग्याचं आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामी सेवेमध्ये आहोत. स्वामींची सेवा करण्याचा भाग्य आपल्याला या जन्मात प्राप्त झालेला आहे. तर हे आपलं अगदी काही चांगलं कर्म केलेलं असेल त्यामुळे आपल्याला स्वामी सेवेची संधी मिळत असते. म्हणून आपण आपल्या देवघरात जर स्वामींचं अधिष्ठान नसेल तर कृपया करून स्वामींची मूर्ती आणून त्याची स्थापना करा. मूर्ती किंवा फोटो असेल, फोटोची पण स्थापना करू शकतात. तर या प्रकट दिनाला तुम्ही मूर्ती आणि फोटो आणून अवश्य स्वामींची स्थापना आपल्या घरात करा. तर बघा, आता स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणल्यावर त्याची स्थापना आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने करायची, मूर्तीवर अभिषेक कसा करायचा आणि कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे. तर बघा, प्रगट दिना दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ करून देव स्वच्छ करून घ्यायचे. उंबऱ्याला या दिवशी हळदीचं लेपन नक्कीच करा. संपूर्ण घरात सुगंधित वातावरण करून कपूर, धूप, अगरबत्ती लावून गोमूत्र शिंपडून घ्या. घरात सुगंधित प्रसन्न वातावरण निर्माण करा. महाराजांच्या नामस्मरणाने दिवसाची सुरुवात करा. मोबाईलमध्ये किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप लावून घ्या. जे लवकर उठत नसतील त्यांनी खास करून या दिवशी आवर्जून लवकर उठायचे आहे. ज्यांच्याकडे महाराजांची मूर्ती आहे त्यांनी मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे? तर बघा, मूर्तीवर आपल्याला अभिषेक करताना शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, नंतर परत आपल्याला शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला ज्या गोष्टी घरात अवेलेबल आहेत, दुधाने अभिषेक करा, ज्यांना नाही शक्य त्यांनी पाण्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. छोटी मूर्ती असेल तर तुम्ही गळती सुद्धा लावू शकता किंवा मग मोठी असेल तर तुम्ही पळीच्या साहाय्याने अभिषेक करू शकतात. तर बघा, सुरुवातीला कुठलीही सेवा करताना पहिले स्वामीस्तवन म्हणायचे असते. स्वामीस्तवन नित्यसेवेच्या पुस्तकात पहिल्याच पेजवरती आहे, ते तुम्हाला म्हणायचं आहे. स्वामीस्तवन म्हणताना अभिषेक करू नका, पहिले स्वामीस्तवन बोलून घ्या, मग अभिषेकाला सुरुवात करा. अभिषेकाला सुरुवात करताना पहिले एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही.
त्यानंतर एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. संस्कृतमध्ये म्हणा किंवा मग प्राकृतमध्ये म्हणा, हरकत नाही, तुम्हाला जसं वाचता येईल तसं तुम्ही वाचू शकतात. एक वेळा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा तुम्हाला स्त्री सूक्त म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला पवमान सूक्त म्हणायचं आहे. पवमान सूक्त हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. त्यांच्याकडे नवीन नित्यसेवा आहे त्यात हे आहे, पण आधीच नित्यसेवामध्ये पवमान सूक्त जे आहे ते नाही आहे. तर यासाठी तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा म्हणू शकतात, हरकत नाही. आता हे झाल्यानंतर आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे, पण रामरक्षा फलश्रुतीसोबत म्हणायची नाही. रामरक्षा फक्त 1 ते 9 ओव्यांमध्ये म्हणायची आहे. 10व्या ओवीनंतर फलश्रुती आहे, तर फलश्रुती म्हणायची नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे स्तोत्र म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक आपल्या घरामध्ये या दिवशी आवर्जून आपल्याला करायचाच आहे. सकाळीच आपल्याला अशा प्रकारे या दिवसाची सुरुवात करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर महाराजांची आपल्याला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य सुद्धा तुम्हाला जमेल तोपर्यंत 10:30च्या आतच तुम्हाला दाखवायचा आहे. 10:30च्या आत जर तुम्ही दाखवला तर अतिउत्तम. त्याचबरोबर महाराजांना चाफ्याची फुलं अर्पण करा, नाहीतर कुठलेही पिवळे फुलं तुम्ही अर्पण केले तरी सुद्धा चालेल. अभिषेक केलेलं पाणी जे आहे ते घरातील सगळ्यांनी प्राशन करायचे आहे, ते अमृताप्रमाणे आहे. त्यानंतर तर महाराजांचा अभिषेक केलेली मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर महाराजांना अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे, एखादं फळ ठेवायचं आहे. तुम्ही महाराजांच्या मूर्तीला वस्त्र परिधान करू शकता. ज्यांच्याकडे महाराजांचा फोटो आहे त्यांनी काय करायचं तर महाराजांच्या फोटोला त्यांनी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अष्टगंध किंवा चंदनयुक्त अष्टगंध, केसरयुक्त अष्टगंध तुम्ही लावून घ्या. ज्या सेवा आम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेकला सांगितल्या, जे स्तोत्र सांगितले, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, पवमान सूक्त, त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष आणि रामरक्षा, हे सर्व तुम्हाला फोटो समोर बसून हात जोडून पठण करायचं आहे. किंवा मग तुम्ही एक फूल घ्या, पाण्यात बुडून फोटोवर शिंपडायचे आहे. अगदी थोडं थोडं तुम्हाला शिंपडायचं आहे आणि हे मंत्र स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहे, कारण तो पण एक प्रकारचा अभिषेकच असतो. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी आवर्जून अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आता शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे. प्रगट दिनाच्या दिवशी केंद्रात जाऊन महाराजांसमोर नारळ, खडी साखर ठेवून फुलं ठेवा. त्यांच्याकडे जवळपास केंद्र नाही, मठ नाही, त्यांनी दत्त मंदिरात जाऊन नारळ, खडी साखर, फुलं अर्पण केले तरी सुद्धा चालेल. मंदिर आणि मठात गेल्यावर ते, केंद्रामध्ये गेल्यावर ते स्वामींजवळ हात जोडून आपली मनाची इच्छा सांगा, प्रार्थना करा. या दिवशी गरजूंना दान करा, जेवढी होत असेल तेवढी मदत करा. शक्य होत असेल तर तुम्ही फळं घेऊन जा, मंदिरात दान करा. जो काही नैवेद्य बनवायचा असेल तो तुम्ही बनवून महाराजांना अर्पण करा. तर अशा प्रकारे आपल्याला महाराजांचा प्रगट दिवस स्वामी समर्थ जयंती जी आहे ते आपल्याला अशा प्रकारे साजरी करायची आहे. जर तुम्हाला अभिषेक करताना मंत्र बोलणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये पण लावू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.